KDMC म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला चक्क मनसेच्या नगरसेवकांनी पाठिंबा दिला आहे. विशेष म्हणजे महानगरपालिका निवडणुकीमध्ये दोनही पक्ष एकमेकांच्या विरुद्ध लढत होते, तर ठाकरे बंधू एकत्र आल्याने शिवसेना मनसेच्या या युतीवरून जोरदार चर्चा रंगली आहे. आता कल्याण डोंबिवलीतील या युतीवर मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. लोकल परिस्थिती काय आहे हे मला माहीत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये स्थानिक लोक असतात, ते आघाड्या युत्या करत असतात, निशाणीमध्ये चर्चा वाटाघाटी होतात आणि माजी आमदार राजू पाटील आमचे नेते आहेत, त्यांनी इंटरनली ॲडजस्टमेंट केली असेल, सगळीकडे असं चित्र दिसत असतं, असं बाळा नांदगावकर यांनी मनसे आणि eknath shinde यांच्या शिवसेना युतीला एक प्रकारे खो दिलेला आहे. वाजपेयी प्रधानमंत्री झाले तेव्हा शतप्रतिशत असा नारा दिला होता. अशात अनेक पक्ष हा नारा देत असतात. आता तिकडे स्थानिक ठिकाणी काही जर बिनसलं असेल तर माहिती नाही. कल्याण डोंबिवलीत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं काहीतरी बिनसलं असावं, त्यामुळे तडजोडी झालेल्या असाव्यात. काही जरी घडलं असेल त्यामुळे हे होत असेल आणि काही गोष्टी पडद्यामागे चालत असतात, त्या बोलायच्या नसतात, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. उद्धव साहेब आणि राज ठाकरे राजकारणामध्ये काही नवीन नाहीत. राजकारणात कधी काही सुद्धा होऊ शकतं. कोणीही मित्र नसतो आणि शत्रू नसतो. कोणतीही गोष्ट करताना नकारात्मक बघून चालत नाही. मुंबईकरांचे आम्ही आभार मानतो. आमच्या पक्षाचं नुकसान अधिक झालं हे मान्य करतो, मात्र तडजोडी होत असतात. भविष्यात कोण कोणाची मदत घेईल सांगता येत नाही. आणि दरम्यान उद्धव साहेब बोलून गेले, पण देवाच्या मनात या वक्तव्यामुळे तुम्ही वेगवेगळे अर्थ काढले असंही त्यांनी सांगितलं. आता eknath shinde यांनी नाही, आता eknath shinde यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे काय म्हणाले, कल्याण डोंबिवलीमध्ये महानगरपालिकेचे 53 नगरसेवक घेऊन आम्ही गट स्थापनेसाठी कोकण भवन येथे आलेलो आहोत. इथे शिवसेनेला मनसेचे जे 5 नगरसेवक आहेत त्यांनी पाठिंबा दिलेला आहे जाहीर. विकासाच्या मुद्द्यावरून विकासामध्ये कुठलाही अडथळा येऊ नये यासाठी मनसेने आम्हाला समर्थन दिलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा आम्ही वेगळं सोडलेलं नाही. महापौर कोण होईल याचा निर्णय deputy chief minister Eknath Shinde आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण घेतील असं श्रीकांत शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बघा, राजकारणामध्ये कधी काही होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो बघा, या राजकारणाबद्दल तुमचं सुद्धा काय मत आहे ते मत मांडून नक्की सांगा.